या अफाट विश्वाचा एक अद्भुत आणि अनादी नियम आहे की काळ कोणत्याही क्षणाला थांबत नाही, तो अविरतपणे बदलत राहतो आणि या बदलासोबतच प्रत्येक जीवाच्या आयुष्यातील नशिबाचे चक्र अधिक वेगाने गतिमान होते. दोन हजार सव्वीस हे येणारे वर्ष केवळ दिनदर्शिकेवरील आकडे बदलणे नाही, तर ते ग्रहताऱ्यांच्या एका अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योगाचे साक्षीदार ठरणार आहे, ज्यामुळे संपूर्ण मानवजातीच्या आणि विशेषतः काही भाग्यवान राशींच्या भाग्याच्या तिजोऱ्या अभूतपूर्व समृद्धीसाठी उघडणार आहेत. हे वर्ष केवळ धनाची प्रगती आणि संपत्तीची वाढ करणारे नाही, तर आदर आणि सन्मान करणारे सुद्धा आहे. मोठे पद आणि मनाला चिरकाल टिकणारी शांती देणारे एक अभूतपूर्व उत्सवकाळ सिद्ध होईल. दोन हजार सव्वीसच्या ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास केल्यास हे स्पष्ट होते की या वर्षात दोन महाशक्तिशाली ग्रहांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. देवगुरु बृहस्पती, जे ज्ञानविस्तार आणि उत्तम नशिबाचा कारक आहे, आणि कर्मफलदाता शनी महाराज, जो न्याय, शिस्त आणि केलेल्या कर्माचे फळ त्वरित देतो. शनी महाराज संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये विराजमान राहणार आहेत, ज्यामुळे धर्म, नीतिमूल्य आणि कठोर परिश्रमाचा एक सुंदर आणि अत्यंत प्रभावी समन्वय साधला जाईल. याचा अगदी स्पष्ट अर्थ असा की जे लोक प्रामाणिकपणे नैतिक मार्गाचे पालन करून आणि सातत्याने मेहनत करतील, त्यांना शनी महाराज त्यांच्या फळाचे कर्माचे फळ थेट, त्वरित आणि प्रचंड मोठ्या स्वरूपात देतील. दुसऱ्या बाजूला एप्रिल महिन्यामध्ये गुरुग्रह आपले स्थान बदलून कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. भारतीय ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाचे कर्क राशीतील आगमन अत्यंत पवित्र आणि कल्याणकारी मानले जाते, कारण कर्क ही गुरुची उच्च राशी आहे. या स्थितीत गुरु ग्रह गजकेशरी राजयोग आणि हंस महापुरुष राजयोग यांसारखे दोन अत्यंत शक्तिशाली आणि धनसंपदा देणारे शुभयोग सक्रिय करेल. हे दोन प्रमुख ग्रह जेव्हा अशा अत्यंत अनुकूल स्थितीत येतात, तेव्हा ज्या राशींच्या जन्मकुंडलीत हे शुभयोग मजबूत होतात, त्यांच्या जीवनात अकल्पनीय धनवृद्धी, कार्यामध्ये पदोन्नती आणि अपेक्षित यशाचा अनुभव येतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष काही निवडक राशींना केवळ लखपतीच्या स्तरावरच थांबवणार नाही, तर त्यांना थेट करोडपती बनवण्याच्या मार्गावर घेऊन जाण्याची प्रचंड क्षमता ठेवते. ग्रहांचे महाबल दोन हजार सव्वीसमधील ज्योतिषीय स्थितीचा सखोल प्रभाव. गुरुग्रहाचे कर्क राशीतील आगमन हे जलतत्व, पाणी आणि भावनांचे शुद्धीकरण करणारी स्थिती मानली जाते. यामुळे लोकांच्या मनामध्ये स्थिरता आणि शांतता वाढेल आणि त्यांनी घेतलेले आर्थिक निर्णय अधिक भावनिक, संपूर्ण कुटुंबाच्या हिताचे आणि दूरदृष्टीने विचार करून घेतले जाते. गुरुग्रहाचे बलवान होणे हे उत्कृष्ट ज्ञान, उच्च शिक्षण आणि आत्मिक प्रगतीसाठी सर्वोत्तम काळ दर्शवते. या काळात विशेषतः ज्या राशींचा जलत्व किंवा अग्नित्व आहे, त्यांना अप्रतिम नशिबाची आणि दैवी संरक्षणाची भक्कम साथ मिळेल. शनी महाराज मीन राशीत असल्यामुळे मीन, धनु आणि मिथुन या राशींना साडेसाती किंवा ठेयाच्या प्रभावातून जात असतानाही त्यांच्या पूर्वजन्मातील आणि या जन्मातील कष्टांचे फळ मोठ्या स्वरूपात देतील, ज्यामुळे त्यांना त्यांच्या कष्टाचे आणि प्रामाणिकपणाचे मोठे बक्षीस मिळेल. व्यतिरिक्त राहू आणि केतूचा कर्क मकर अक्ष कामाचे ठिकाण आणि कुटुंब या दोन्ही महत्त्वाच्या स्तंभांमध्ये मोठे आणि त्वरित बदल घडवून आणेल. हे सर्व ग्रह एकाच वेळी शुभ आणि कल्याणकारी फल देण्यास तयार असल्याने दोन हजार सव्वीस हे वर्ष जागतिक आणि वैयक्तिक स्तरावर एक ऐतिहासिक आर्थिक बदलाचे युग सुरू करणार आहे.
crorepati yog, सहा भाग्यवान राशी आणि त्यांच्या भाग्याचे विस्तृत रहस्य. मेष रास. नेतृत्वाचे शिखर आणि परदेशातील संधीतून प्रचंड लाभ. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष संपूर्णपणे यशाचे शिखराकडे आणि जीवनाच्या विस्ताराच्या दिशेने वाटचाल करणारे असेल. गुरुग्रहाची अत्यंत शुभ दृष्टी त्यांच्या भाग्याच्या नववे आणि कामाच्या दहाव्या स्थानावर पडत असल्याने त्यांना नशिबाची इतकी मजबूत साथ मिळेल की त्यांची प्रत्येक योजना आणि महत्त्वाकांक्षा यशस्वी होईल. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत मेष राशीच्या जातकांनी केलेल्या गुंतवणुकीचे आणि मेहनतीचे सकारात्मक परिणाम एप्रिल महिन्यानंतर लगेच मोठ्या प्रमाणात दिसू लागतील. उत्पन्न आणि गुंतवणूक. विशेषतः पर परदेशांशी संबंधित कामे, आयात निर्यात किंवा मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना या वर्षात प्रचंड मोठे आर्थिक लाभ होतील. तुम्हाला तुमच्या कामातून मोठे विशेष मानधन, मोठा बक्षीस किंवा अनपेक्षित धन मिळण्याची शक्यता आहे. हंस महापुरुष राजयोग तुमच्या महत्त्वाकांक्षी योजनांना मूर्त स्वरूप देईल आणि तुम्ही कामाच्या ठिकाणी नेतृत्वाची नवी उंची गाठाल. या वर्षात जमीन किंवा सोन्यात केलेली दीर्घकालीन गुंतवणूक भविष्यात खूप मोठा आणि आकर्षक परतावा देईल. जुनी अडकलेली कर्जे वसूल होतील आणि मोठी आर्थिक चिंता दूर होईल. व्यक्तिगत जीवन. तुमचा सामाजिक आणि व्यावसायिक प्रभाव वाढेल, ज्यामुळे सार्वजनिक आणि राजकीय क्षेत्रात तुम्हाला मोठे स्थान प्राप्त होईल. वैवाहिक जीवनात आनंद, समाधान आणि सलोखा राहील. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ उत्तम आणि उत्साहाचा राहील. दोन. वृषभ रास. भौतिक सुखांची प्राप्ती आणि स्थिर संपत्तीची निर्मिती. वृषभ राशीस दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थिरता, आराम आणि जीवनातील भौतिक सुखांची बरसात घेऊन आलेले आहे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि कर्मफलदाता शनी याचा शुभ संयोग तुमच्या धनस्थानाला आणि संपत्तीच्या साठ्याला अभूतपूर्व बळ देईल. तुमची उपजत कला, सौंदर्य, दृष्टी आणि योग्य व्यवस्थापन कौशल्य तुम्हाला मोठे आर्थिक लाभ मिळवून देतील. उत्पन्न आणि गुंतवणूक. हे वर्ष तुम्हाला नवीन स्तरावर मालमत्ता, जमीन जुमला खरेदी करण्यासाठी आणि जीवनातील आलिशान सुखे उपभोगण्यासाठी सर्वोत्तम संधी देईल. महागडे वाहन, सुंदर घर किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी या वर्षात होऊ शकते. तुमच्या व्यवसायात नवीन आणि मोठे दीर्घकालीन करार होतील, ज्यामुळे उत्पन्नात लक्षणीय आणि सातत्यपूर्ण वाढ होईल. बँक बॅलन्स वाढवण्यासाठी आणि दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेसाठी हे वर्ष गुंतवणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. जुन्या गुंतवणुकीतून मिळालेला मोठा नफा तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढेल. तुमची आर्थिक शिस्त आणि बचतीची सवय तुम्हाला करोडपती बनवण्याच्या मार्गावर घेऊन जाईल. करिअर आणि व्यवसाय. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून आणि वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. भागीदारासोबत केलेल्या कामात मोठा फायदा होईल आणि तुमच्या वैयक्तिक प्रयत्नांना यश मिळेल. तीन. मिथुन रास. बुद्धीचा प्रभाव आणि संवाद कौशल्यातून धनाची उन्नती. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष त्यांच्या उत्कृष्ट बुद्धिमत्तेचा, ज्ञानाचा आणि कार्यक्षमतेचा उपयोग करून आर्थिक उन्नती साधण्याचे वर्ष आहे. शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्या कामाच्या स्थानावर असल्याने तुम्ही कठोर परिश्रमाने आणि सातत्याने केलेल्या प्रयत्नांना मोठे यश मिळेल. तुमचे संवाद कौशल्य, प्रभावी बोलण्याची कला आणि लेखन क्षमता यासारखी जन्मजात कौशल्य तुम्हाला प्रचंड धन मिळवून देतील. उत्पन्न आणि गुंतवणूक. विक्री, विपणन, मध्यम क्षेत्र, शिक्षण, सल्लागार किंवा लेखन यासारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्यांना अप्रतिम आर्थिक यश मिळेल. तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक आणि नवीन मार्ग उभे राहतील. समभाग बाजारात, शेअर मार्केट किंवा नवीन तंत्रज्ञानावर आधारित व्यवसायात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. या काळात तुमच्या धाकट्या भावांकडून किंवा विश्वासू मित्रांकडून तुम्हाला मोठे आर्थिक सहकार्य किंवा उत्तम संधी प्राप्त होईल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार खूप मोठा होईल आणि त्याचे फळ त्वरित मिळेल. वैयक्तिक आणि सामाजिक जीवन तुमच्या नवीन आणि रचनात्मक विचारांना सामाजिक स्तरावर मोठा पाठिंबा मिळेल आणि तुम्ही एक विश्वासार्ह मार्गदर्शक म्हणून ओळखले जाल. चार कर्क रास. गुरुबळामुळे दैवी नशिबाचे सर्वोच्च साथ. कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत भाग्याचे, वैयक्तिक प्रगतीचे आणि सर्वात अधिक फलदायी वर्ष आहे. गुरुचे तुमच्याच राशीमध्ये शुभ आगमन होताच गजकेसरी राजयोग पूर्ण क्षमतेने सक्रिय होईल, ज्यामुळे तुमच्या भाग्याला एक दैवी आधार आणि अभेद्य संरक्षण मिळेल. या योगामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्न आणि गुंतवणूक हा योग तुम्हाला केवळ धनलाभच नाही, तर समाजात उच्च आदर, सन्मान आणि मोठे पद देखील देईल. अचानक धनलाभ, गुप्त निधी किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून मोठा फायदा होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. मालमत्ता खरेदी विक्रीतून मोठा नफा मिळेल. विशेषतः जुन्या गुंतवणुकीतून आणि वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होईल. तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुम्ही इतरांनाही मदत करू शकाल. आरोग्य आणि व्यक्तिगत जीवन या काळात तुमचे आरोग्य चांगले राहील आणि मानसिक चिंता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढेल. अविवाहितांसाठी विवाह जुळण्याचे उत्तम योग आहेत योग्य आहेत. कुटुंबात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण कायम राहील. पाच धनुरास. उच्च ज्ञान आणि योग्य मार्गातून धनप्राप्तीचा मार्ग. धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थिरता, उच्च ज्ञान आणि आध्यात्मिक प्रगतीतून आर्थिक यश मिळण्याचे वर्ष आहे. गुरुग्रहाचा शुभ प्रभाव तुमच्या नशिबाच्या आणि लाभाच्या स्थानावर असल्याने तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना नशिबाची भक्कम आणि अखंड साथ मिळेल. या वर्षात तुम्ही तुमच्या ज्ञानाचा, अनुभवाचा आणि प्रामाणिक सल्ल्याचा उपयोग करून मोठा आर्थिक फायदा मिळवाल. उत्पन्न आणि गुंतवणूक, शिक्षण, कायदा, आध्यात्मिक सल्ला किंवा उच्च ज्ञान यांसारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्यांना मोठा आर्थिक लाभ होईल. प्रदे परदेशी व्यापार किंवा लांबच्या प्रवासातून तुम्हाला मोठ्या आर्थिक संधी आणि धनलाभ होईल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील आणि सर्व आर्थिक व्यवहारात मोठी स्पष्टता होईल. हंस महापुरुष राजयोग तुम्हाला सामाजिक स्तरावर प्रतिष्ठा मिळवून देईल, जी अप्रत्यक्षपणे मोठ्या आर्थिक लाभ घेऊन येईल. करिअर आणि व्यवसाय कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. उच्च शिक्षणाच्या संधी प्राप्त होतील. तुमच्या कार्याची दखल राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली जाईल. सहा कुंभरास. महत्त्वाकांक्षांची पूर्ती, मोठे पद आणि प्रतिष्ठा. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष त्यांच्या महत्त्वाकांक्षी स्वप्नांना मूर्तरूप देणारे ठरेल. शनी महाराज तुमचे राशी स्वामी तुमच्या धनस्थानावर असल्याने ते तुम्हाला कठोर परिश्रमातून कमावलेले प्रचंड धन देतील आणि तुमच्या संपत्तीच्या साठ्यात सातत्य ठेवतील. तसेच गुरुचा शुभ संयोग तुम्हाला महालक्ष्मी राजयोगाचा लाभ देईल, ज्यामुळे धनप्राप्ती सहज आणि मोठ्या प्रमाणात होईल. उत्पन्न आणि गुंतवणूक हे वर्ष तुम्हाला असंख्य आणि विविध मार्गांनी धनप्राप्ती करेल. नोकरीमध्ये मोठी वेतनवाढ, बक्षीस किंवा उच्च पद मिळू शकते. व्यवसायात नवीन तंत्रज्ञान आणि रचनात्मक बुद्धीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकाल आणि मोठे यश मिळवाल. तुमच्या कामाच्या ठिकाणी केलेली गुंतवणूक भविष्यात सोन्यासारखी चमकणार आहे. मोठ्या आर्थिक योजनांवर काम करण्यासाठी आणि त्या यशस्वी करण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे.
सामाजिक जीवनात तुम्हाला समाजात एक उच्च स्थान प्राप्त होईल आणि तुमचे नेतृत्व मोठ्या प्रमाणात स्वीकारले जाईल. राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्यांना मोठे यश आणि आर्थिक पाठबळ मिळेल. यशाचे सूत्र दोन हजार सव्वीसमध्ये भाग्योदय वाढवण्यासाठी ज्योतिषीय उपाययोजना. ज्योतिषशास्त्रात नेहमीच सांगते की केवळ नशीब नाही, तर कर्म आणि नशीब या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये आपले भाग्य अधिक उजळण्यासाठी आणि ग्रहांच्या श शुभफलाचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी आपण काही साधे आणि प्रभावी उपाय करू शकतो. गुरूंचा आशीर्वाद आणि गजकेशरी योग सक्रिय करणे. दर गुरुवारी भगवान विष्णूंची किंवा आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे आणि शक्य असल्यास पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे, जसे की हरभऱ्याची डाळ, हळद, पिवळी वस्त्रे गरजूंना दान करणे वैवाहिक सुख आणि आर्थिक वृद्धीसाठी शुभ मानले जाते. यामुळे गजकेशरी राजयोगाचे पूर्ण फळ प्राप्त होण्यास मदत होते. शनीची उपासना आणि कर्माचे महत्त्व. शनी महाराजांना प्रसन्न ठेवण्यासाठी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी देणे आणि संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावणे आवश्यक आहे. तसेच गरजूंना, वृद्ध लोकांना किंवा शारीरिक दुर्बलता असलेल्या लोकांना निस्वार्थ भावनेने मदत करणे हे नैतिक मार्गाने मिळवलेल्या धनाची वाढ करते आणि शनीची कृपा टिकवून ठेवते. सकारात्मक दृष्टिकोन आणि अखंड प्रयत्न. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणताही ग्रह किंवा योग तुमच्या प्रयत्नांशिवाय फळ देत नाही. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आणि सातत्याने कठोर परिश्रमाने काम करत राहिल्यास तुम्ही दोन हजार सव्वीसमध्ये निर्माण झालेल्या सुवर्णसंधीचा पूर्ण आणि प्रभावी फायदा घ्याल. अंतिम सारांश. दोन हजार सव्वीस हे वर्ष मेष, वृषभ, मिथुन, कर्क, धनु आणि कुंभ या राशींसाठी ग्रहांच्या अत्यंत शुभ संयोगातून अमर्याद धन, संपत्ती आणि यश प्राप्त करण्याचे एक नवीन आणि ऐतिहासिक युग सुरू करणार आहे. तरीही हे नियम लक्षात ठेवा की जीवनातील यश केवळ नशिबाच्या रेषांवर अवलंबून नसते, तर तुमच्या प्रयत्नांवर, योग्य वेळी घेतलेल्या निर्णयांवर आणि सकारात्मक दृष्टिकोनावर आधारित असते. धन्यवाद.